शिवसोमदर्शन या शाहू न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये पहिल्या व दुसऱ्या श्रावण सोमवारी चक्रेश्वरवाडीच्या चक्रेश्वर व सातेरीच्या महादेवाचा आपण संपूर्ण आढावा पाहिला. आज आपण अशाच एका प्राचीन स्थळाला भेट देणार आहोत. kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीच्या शांत काठावर वसलेलं खिद्रापूर आणि इथेच वसलेलं इतिहास, शिल्पकला आणि श्रद्धेचं अद्भुत मिलन असलेलं kopeshwar mahadev मंदिर. समुद्र सपाटीपासून सुमारे पाचशे पन्नास मीटर उंचीवर असलेल्या या ठिकाणाला वर्षभर गार वाऱ्याची साथ आणि नदीकाठच्या हिरव्या लँडस्केपचं सौंदर्य लाभलेलं आहे. मंदिर चारही बाजूनी कोरीव दगडी भिंतींनी सजलेलं असून एकशे आठ कोरीव स्तंभावर उभा आहे. हेमाडपंथी वास्तुशैलीतील हे मंदिर तीन भागामध्ये विभागलेलं आहे: सभा मंडप, मुख्य मंडप आणि गर्भगृह. विशेष म्हणजे मंदिराच्या छतावरील कोरीव नक्षीकामात नृत्यरत अप्सरा, गंधर्व आणि विविध पुराणातील प्रसंग अतिशय जिवंत असे भासतात. स्थानिक सांगतात की महाशिवरात्रीच्या रात्री कृष्णा नदीच्या पाण्यावर चंद्रप्रकाश पडताना मंदिराची सावली जणू पाण्यामध्ये नृत्य करत असल्यासारखी दिसते आणि ते दृश्य पाहण्यासाठी भाविक देखील लांबून येत असतात. इतिहास, वास्तुकला आणि पुराणकथेचं अनोखं संगम असलेलं खिद्रापूरचं kopeshwar mahadev मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर काळाच्या प्रवाहाला साक्षी असलेलं एक जिवंत असं दगडी ग्रंथ आहे. आपल्या अद्वितीय kopeshwar mahadev मंदिरासाठी संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. हेमाडपंथी शैलीत बांधलेलं हे मंदिर इसवी सन बाराव्या शतकातील असून याची अप्रतिम शिल्पकला, सूक्ष्म कोरीव काम आणि शंभराहून अधिक कोरीव स्तंभ पर्यटकांना थक्क करून सोडतात. देवळात जाताना पायरी पायरीने चालत गेलं की जणू एखाद्या कलाकृतीच्या गर्भात प्रवेश करत असल्याची अनुभूती येते. इथं शिवलिंगासोबतच वीरभद्र यांचीही पूजा होते, जे या मंदिराचं विशेष वैशिष्ट्य असं मानलं जातं. कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेले एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार भागात विभागलेली आहे. मात्र या सगळ्यावर कळस म्हणजे इथला स्वर्ग मंडप, जो अठ्ठेचाळीस खांबावर उभा आहे. त्यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच आहे. स्वर्ग मंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगवेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा उत्तम असा संगम आहे. गर्भगृहात दोन शिवलिंग आहेत. केवळ आतूनच नाहीत तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण अशी आहे. या मंदिराची रचना अत्यंत सुंदर असून हत्तीने आपल्या पाठीवर हे मंदिर उचलून घेतले असं त्यातून दर्शवण्यात आलं आहे. या मंदिराचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथं शिवलिंग समोर नंदी नाही. कोणत्याही शंकराच्या मंदिरात आपल्याला आधी नंदी दिसतो, पण या मंदिरात असं नाही. हा नंदी खिद्रापूर पासून जवळपास बारा किलोमीटर दूर कर्नाटकातील एडूर गावी आहे. तिथे केवळ नंदीचं मंदिर आहे. नंदीचा स्वतंत्र मंदिर असलेलं कदाचित हे दुर्मिळ असं उदाहरण असावं. कोपेश्वरचं नाव कोप आणि ईश्वर यावरून पडलं, ज्यामागे दक्षयज्ञाची आणि पार्वती शिव विवाह कथेची पुराणकथा जोडलेली आहे.
पुराणानुसार दक्ष प्रजापती हे पार्वतीचे म्हणजे सतीचे वडील होते. त्यांचा जावई म्हणजेच भगवान शिव यांच्याशी त्यांना फार राग होता. त्यांनी एक भव्य यज्ञ आयोजित केला, पण शिव व सतीला आमंत्रण दिले नाही. सतीला हे कळल्यावर त्या न बोलवता पित्याच्या यज्ञाला गेल्या. तिथे शिवांचा अपमान होताना पाहून त्या दुःखाने व कोपाने व्यथित झाल्या आणि यज्ञकुंडात त्यांनी उडी घेऊन देहत्याग केला. ही बातमी ऐकून भगवान शिव प्रचंड कोपिष्ट झाले. त्यांनी आपल्या जटेतून वीरभद्र आणि भद्रकाली यांना निर्माण करून यज्ञ विध्वंस केला आणि दक्षाचं मस्तक छाटलं. नंतर ब्रह्मदेवतांच्या विनंतीवरून दक्षाला पुन्हा जीवनदान मिळालं. या घटनेतला शिवाचा कोप आणि ते ईश्वर या दोन शब्दावरून मंदिराचं नाव कोपेश्वर असं मानलं जातं. या मंदिराला धार्मिक जोड आहेच, पण स्थापत्य कलेचा अनमोल असा नजारा म्हणून तरी या मंदिराला भेट देणं सार्थक ठरून जातं. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. अशा या कोपेश्वर महादेवाचे श्रावण सोमवारी विहंगम दर्शन शाहू न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. तुम्ही कधी या मंदिराला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला नक्की सांगा. आजच्या विशेष बातमीमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ठिकाणी नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. शाहू न्यूजसाठी विशेष वार्तांकन निलोप्रभा जाधव, राधानगरी.